सेंद्रिय शेतीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण हे लावणीचा ऊस दाखवतो बरं का. हा जो दाखवतोय ना लावणीचा ऊस दाखवतोय. तर हे आठ फुटामध्ये आपण लावलेला असं. तर सुरुवातीला कसं आहे, आपल्याला आठ फुटामध्ये उत्पन्न निघेल का नाही, आठ फुटाचा पट्टा ठेवला ही शंका आहे. पण तसं नाही मित्रांनो. आता जर तुमच्या एक डोळ्याच्या फुटव्याची जर संख्या कमी झाली तर ऊसाचं वजन तुमचं तीन ते चार किलो होईल, ठीक आहे. आणि फुटव्याची संख्या जर जास्त झाली तर ऊसाचं वजन दोन अडीच किलो होईल. तर कसा एकूण एकच आहे. तर आता हे बघा, हे ऊस कमीत कमी तीन ते चार किलोचा होणारच आहे. तर हे ह्या ह्या फ्लॅटला कुठलंच आपण ट्रीटमेंट न करता हे आठ फुटाच्या पट्ट्यामध्ये पाच आठचं नियोजन करून असा ऊस लावलेला आहे. तर मित्रांनो, फक्त या ऊसाला सहा महिने झाले आणि आता भरपूर वाढ आणि एक एक कांडीसुद्धा एक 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 इतीची कांडी पडते मित्रांनो. टुचीची कांडी पडते बघा, अशी टुचटुच कांडी पडते, ठीक आहे. तर कांडी भेंडी जे पडायचं आहे तुमच्या रानामध्ये जेवढं अन्न घटक आहेत किंवा पाऊस आहे, पाणी आहे, उन्हाळ्या आणि हे सेंद्रिय शेतीमध्ये कसं आहे, तुम्हाला पाणीसुद्धा फक्त पन्नास टक्केच पाण्याची गरज आहे. रासायनिक शेतीमध्ये जास्तीत जास्त पाणी द्यावं लागतं, रासायनिक खत घालावं लागतं. तर हे आता हे जो ऊस लावला आपण तर कमीत कमी दहा वर्षसुद्धा आपण त्याला तोडत राहून घेऊ शकतो. कारण काय, तर याच्या बुडाला माती लावायची नाही मित्रांनो. बुडाला जर माती लावली तर माती लावलेल्या जागात वरल्यावरून फुटवे फुटतील आणि ऊस आडवा पडेल आणि आपण तिसऱ्या चौथ्या वर्षी मोडून टाकू लगेच. त्याला दहा वर्ष पण मोडायची गरज नाही. कारण काय, तर वर्षावर तोडत जायचं आहे. जेव्हा लई तोडणी वर आली तेव्हा एखाद्या वेळेस कटर काढून कटर घेऊन जायचं आपल्याला. तर ह्या पद्धतीमध्ये एकरी पन्नास ते साठ टनाचं उत्पन्न आता माझ्या दृष्टिकोनातून मी जे केलं ह्याला तर विकत काहीच आणलं नाही. ह्याच्यामध्ये मला तीस हजाराचे दीड एकरमध्ये तीस हजाराचे आपल्याला हरभरे निघालेत. आणि मी ह्या दीड एकरला फक्त चार ट्रॅक्टर गावरान खत घातला मित्रांनो. चार ट्रॅक्टर गावरान खत घातला, ह्याच्या व्यतिरिक्त आपण काहीच केलेलं नाही. तर ऊस असा जबरदस्त आहे, एक एक ऊस कमीत कमी. आता हे बघा, ही एक डोळ्याचंच आहे इथं बघा. आता एका डोळ्याला बघा फुटे आपण दाखवतो तुम्हाला. आणि ऊस पण बघा, बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. तर असे एका डोळ्याला आठ पण आहेत आणि कुठं कुठे चार पण आहेत. तर मित्रांनो कसं आहे, जेवढे तुमचे फुटवे जास्त होतील तेवढं वजन कमी राहील आणि जेवढं फुटवे कमी राहील तेवढं वजन जास्त राहील. तर या पद्धतीमध्ये आपल्याला रासायनिक शेती करून सुद्धा बघितली हो आम्ही, एकरी चाळीस टन, सुरुवातीला चाळीस ते पन्नास टन. मग आता ते अजून जास्तीत जास्त तुम्ही जेवढी जास्त ट्रीटमेंट करसाल, आळवणी, आमकं ढमकं फवारणी, तर कसं आहे, तुमच्या जम जमिनीतल्या जीवजंतूचा जर नायनाट झाला तर पुन्हा तुमची जमीन साबणासारखी होईल आणि पिकणारच नाही. म्हणजे खर्च जास्त आणि उत्पन्न कमी होईल. तिच्यापेक्षा आपल्या पुढल्या पिढीनं कशी शेती केली पाहिजे ते आताच आपण सावध व्हायला पाहिजे. आणि अशा सेंद्रिय शेतीमध्ये आपण थोडं थोडं डोकेलिटी लावायचं, निसर्गाला कसं राबवता येतंय आपल्या शेतीमध्ये, हे सगळ्यात मोठं सेंद्रिय शेतीमधलं गमक आहे मित्रांनो. तर आपण अजून वरच्यावर असेच व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूब चॅनलवर भेटत जाऊ. ठीक आहे, धन्यवाद.